आटपाडीमध्ये अनेक घडामोडी व तणावानंतर दुसऱ्यांदा पुतळ्याचे अनावरण. आटपाडी शहराच्या सांगोला चौकामध्ये शनिवारी रात्री अज्ञातांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धपुतळा उभारला होता. मात्र सदरचा पुतळा हा विनापरवाना उभारला असल्याने प्रशासनाकडून रविवारी पहाटे प्रशासनाने विधिवत पद्धतीने हलवला होता. ही माहिती आंबेडकर प्रेमींना लागल्यानंतर सकाळी सांगोला चौकामध्ये नागरिकांनी रस्ता रोको केला. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मोठा गोंधळ घातला व सदरचा पुतळा हा पूर्ववत होता त्या ठिकाणी उभारण्याचा आग्रह धरला होता. पोलीस डिपार्टमेंट व महसूल विभागाने वि विनापरवाना पुतळा उभारण्यास नकार दिल्याने पुन्हा चौकामध्ये येऊन दुसरा पुतळा त्याच ठिकाणी पुन्हा स्थापित केला आहे. त्यामुळे एकाच ठिकाणी दोन वेळा पुतळा स्थापन करण्यात आला आहे. सध्या शांतता आहे, मात्र तणाव कायम आहे. पुतळा परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे.